Pune Chhatrapati Sambhajinagar Expressway अवघ्या तीन तासात प्रवास, पहिल्या टप्प्याला सुरुवात. पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा नवा एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील एक महत्वाकांक्षी प्रकल्प ठरणार आहे. दहा लेनचा हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे ते संभाजीनगर हा प्रवास अवघ्या तीन तासात पूर्ण होणार आहे. सध्या या महामार्गावर आठ ते दहा तास लागतात. हा महामार्ग तीन टप्प्यांमध्ये पूर्ण करण्यात येणार असून पहिल्या टप्प्याचे काम सुरू झाले आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ M S I D C करत आहे. महामंडळाच्या माहितीनुसार पुणे संभाजीनगर एक्सप्रेसवे पूर्ण झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यांच्यातील प्रवास अधिक जलद आणि सुलभ होईल. या प्रकल्पात पुणे ते शिरूर उन्नत मार्ग तसेच शिरूर ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान नवीन सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग बांधला जाणार आहे. त्यामुळे दोन्ही शहरांमधील अंतर लक्षणीयरित्या कमी होणार असून प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात वाचणार आहे. महामार्गाच्या पहिल्या टप्प्यासाठी आर्थिक निविदा जाहीर करण्यात आल्या आहेत आणि लवकरच करारावर स्वाक्षऱ्या होऊन बांधकामास सुरुवात होणार आहे. या प्रकल्पामुळे मराठवाड्याच्या औद्योगिक, आर्थिक आणि पर्यटन क्षेत्रालाही मोठी चालना मिळेल. व्यापार, वाहतूक आणि दळणवळणाच्या दृष्टीनेही हा एक्सप्रेसवे महाराष्ट्रासाठी एक नवीन विकास मार्ग ठरेल. म्हणजे या महामार्गावरून तुम्हाला प्रवास करायला आवडेल का? कमेंट करा तुमचे मत.